गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत करताना या चुका टाळाव्यात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. बऱ्याच स्त्रियांचं मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत असते आणि काही पुरुष देखील मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करतात. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे व्रत केल्याने आपल्याला धन, संपत्ती, आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. बरेच जण आपल्या मुलांना चांगला आशीर्वाद मिळावा म्हणून मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात कसलीच कमी पडत नाही. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यात श्री महालक्ष्मीचे चारही गुरुवार मनोभावे व्रत केले पाहिजे. पण हे व्रत करत असताना जर गुरुवारच्या दिवशी आपल्याकडून काही चुका घडत असतील तर आपल्याला या व्रताचे फळ मिळत नाही. गुरुवारचे व्रत करत असताना आपण कोणत्या चुका टाळल्या पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नक्की लिहा. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करताना या चुका टाळाव्यात. 1. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत करताना प्रत्येक स्त्री डोक्यावरून पाणी टाकत असते, तर शास्त्रामध्ये गुरुवारी केस धुणे वर्जित केलेलं आहे. त्यामुळे आपण आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी केस धुतले पाहिजे. 2. गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीची पूजा मांडायची असते म्हणून आपण या दिवशी संपूर्ण घर साफ करतो आणि फरशी देखील पुसत असतो. पण आपल्याला गुरुवारी फरशी पुसायची नाही, कारण त्या दिवशी महालक्ष्मी आपल्या घरात कधी प्रवेश करेल ते सांगता येत नाही. त्यामुळे आपण आदल्या दिवशीच फरशी पुसून घ्यावी. 3. महालक्ष्मीची पूजा मांडण्याआधी तेथील खालची जागा गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यावी. 4. महालक्ष्मीची पूजा मांडताना कळशाच्या नारळावर स्वस्तिक काढावे. 5. पूजा मांडताना एक सुपारी श्रीहरी विष्णूच्या नावाची व एक सुपारी कुबेर महाराजांच्या नावाची मांडावी. सायंकाळी उपवास सोडताना कांदा लसूण घातलेले पदार्थ टाळावेत. सायंकाळी उपवास सोडताना महालक्ष्मीला गोडच नैवेद्य दाखवावा. उपवास सोडताना कांदा लसूण घातलेले पदार्थ टाळावेत आणि महालक्ष्मीला गोड नैवेद्य दाखवावा. 8. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मीची पूजा मांडण्या अगोदर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे आणि मुख्य दरवाजावर कुंकवाने शुभ लाभ नाव लिहावे.
7.
व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.